नमस्कार, मी श्वेता, स्पिरिच्युअल काउन्सिलर आणि न्यूमरोलॉजिस्ट, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या Swami Anubhuti या चॅनलवर मनापासून स्वागत करते. मला खूप सारे कमेंट्स आहेत की ताई आमचं लग्न जमत नाही, आम्हाला लग्नामध्ये अडचणी येत आहेत, खूप प्रयत्न करतो, खूप पत्रिका पाहिल्या पण योग काही जुळत नाहीये, आमच्या मुलाचं मुलीचं कसं होईल, किंवा काहींचं लव्ह मॅरेज करण्याचा प्रयत्न असतो, त्यांचं कुणावर तरी प्रेम असतं आणि ती मुलगा किंवा तो मुल ती मुलगी मला हो म्हणत नाहीये किंवा आमचं होत नाहीये, आमच्यात काहीतरी झालंय, मिसमॅच झालेला आहे, त्यामुळे आमचं लग्न जमू शकत नाही, कधी काही विरोध आहे किंवा आणखी काही असे बरेच प्रॉब्लेम आमच्या आयुष्यात आहेत, तर यासाठी काय उपाय असेल तर आम्हाला सांगा. तर आज मी अशा सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे कारण यामध्ये मी छोटे उपाय आणि मोठे उपाय हे दोन्ही सांगणार आहे. हे दोन्हीही जे काही उपाय मी सांगणार आहे हे सगळे उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि ते अगदी तुम्हाला मनापासून करायचे आहेत आणि जसे सांगेल तसेच करायचे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला खूप सारं प्रेम द्या आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या चॅनलशी जोडा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, लग्न जमत नाही, खूप सारे प्रयत्न करतो आपण, पत्रिका जुळवतो, काहींना पत्रिका शिवाय लग्न जमवायचं असतं तरीही योग काही येत नाही. खूप सारी कारणं असतात या गोष्टींसाठी. जर लग्न जमत नसेल मुलाचे मुलीचे तर त्यांचे योग एक तर आलेले नसतात. जर योग आलेले आहेत तर काहीतरी तुमच्या वास्तूमध्ये दोष असतो किंवा त्यांच्या पत्रिकेमध्ये दोष असतो किंवा आणखी काही अशा गोष्टी असतात जे आपलं लग्न जमण्यापासून परावृत्त करत असतात. खूप जवळ येतं, गोष्टी घडतात आणि आता होईल असं वाटतं पण ते होत नाही. याला कार्मिक दोष येऊ शकतो, याला तुमचा पितृदोष येऊ शकतो किंवा घरातली जी जर मोठी मुलगी किंवा मोठा मुलगा असेल तर त्यांना मात्र या सगळ्या गोष्टींना हमखास सामोरं जावंच लागतं. त्यामुळे आधी तुम्हाला हे चेक करायचं आहे की काय प्रॉब्लेम आहे. कार्मिक दोष असेल तर तो कसा दूर करायचा किंवा जर पितृदोष असेल तर तो कसा दूर करायचा किंवा हे काही नसेल, हे सगळं तुम्ही गोष्टी केलेल्या असतील तर शांती असेल. कधी कधी पत्रिकेमध्ये शांती निघते तर ती शांती तुम्ही केलेली आहे का हे तुम्हाला नक्कीच चेक करायचं आहे. ती शांती करून मग तुम्हाला लग्नाचे प्रयत्न करायचे आहेत. त्यामुळे पत्रिका मात्र नक्की चेक करा आणि त्याप्रमाणे शांती करून घ्या.
कारण हे खूप शा खूप महत्त्वाचं असतं ग्रहांना शांत करणं किंवा जो काही दोष आहे तो निघून जाणं, मग तुमचा मार्ग हा मोकळा होतो. काही वेळेला गुरु आपला आठवा असतो, काही वेळा बारावा असतो, पण या सगळ्या गोष्टी शांती केल्यानंतर सॉल्व्ह होतात आणि या सॉल्व्ह करून आणि लग्न त्याच्यानंतर जमतं. त्यामुळे हा काही खूप मोठा विशेष असा अडचण किंवा अडसरा नाहीये. तर तुम्ही हे सगळं करून तुमच्या मुला मुलींचं लग्न हे करू शकता. तर छोटे छोटे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे छोटे छोटे उपाय खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही या प्रयत्नात असाल लग्न करण्याच्या किंवा तुमचं ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याशी आपलं लग्न जुळावं, त्याने आपल्याशी बोलावं किंवा काही तुमच्यात मतभेद झाले असतील तर ते दूर होऊन तुमचा मार्ग सुरळीत व्हावा, यासाठी तुम्हाला तुमचं लग्न जमेपर्यंत एखादा गुरुवार पकडायचा आहे. तुम्ही उपवास करू शकत असाल तर त्या दिवशी तुम्ही उपवास करा आणि मनापासनं स्वामींना प्रार्थना करा. स्वामींच्या मंदिरात जाऊ शकता. तसेच तुम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मनामध्ये हे तुम्हाला म्हणायचं आहे की माझं लग्न व्हावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि स्वामींना योग्य असेल असा जोडीदार मला मिळावा आणि स्वामींच्या इच्छेमध्ये माझी इच्छा आहे हे समर्पण द्या. त्यानंतर तुमचं लग्न नक्कीच ठरेल. बरेच लोक बरेच सारे उपाय करतात. तुम्हाला मी हळदीचा एक उपाय सांगणार आहे. लग्न जमेपर्यंत तुम्हाला वधू असो किंवा वर, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून दररोज आंघोळ करायची आहे. हे तुम्हाला किती दिवस करू, मग हे कसं करू असं काहीही डोक्यात न आणता जोपर्यंत तुमचं लग्न ठरत नाही तोपर्यंत हा उपाय कंटिन्यू तुम्हाला सुरू ठेवायचा आहे. मंदिरात जाऊन तुम्हाला दत्तगुरु महाराजांपुढे हळद हळद सॉरी दत्तगुरु महाराजांसमोर तुम्हाला हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ हे तुम्हाला दर गुरुवारी अर्पण करायचं आहे. प्रार्थना करायची आहे. असे अकरा गुरुवार तुम्ही करू शकता. तसेच गाईला तुम्हाला एक केळ आणि त्या केळामध्ये थोडीशी चिमूटभर हळद लावायची आहे किंवा त्याला टिक्का लावायचा हळदीचा आणि ते सुद्धा तुम्ही गाईला ने चारू शकता. हे तुम्हाला लग्न जमेपर्यंत नित्य नियमाने करायचं आहे. तसंच तुम्हाला पक्ष्यांना दाणे देणे हे गोष्टी सुद्धा या पिरियडमध्ये तुम्ही करू शकता. जितकं काही तुम्हाला देता येईल तितकं तुम्ही देऊन तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.
हळद या प या सिच्युएशनमध्ये फार जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे हळद तुम्ही दिल्यानंतर काय होतं तर तुमचा गुरु आणि तुमचा शुक्र या गोष्टी मजबूत होतात. गुरु मजबूत जेव्हा होतो तेव्हा गुरुबळ मिळतं आणि आपल्या लग्नामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या दूर होतात आणि लग्न ठरतं. शुक्र जेव्हा मजबूत असेल तेव्हा विवाहासाठी योग्य जोडीदार मिळतो किंवा जी कुणी मुलगी असेल किंवा जो कुणी मुलगा असेल तो सर्वगुण संपन्न, मन मिळावू, आपल्याला हवा तसा जोडीदार आपल्याला मिळतो. जर तुमचा शुक्र मजबूत असेल तर तुम्हाला हवं तसं तुमच्या लाईफमध्ये तुमच्या सोबत साथ देणारी व्यक्ती ही जोडीदार म्हणून मिळते. त्यामुळे शुक्रासाठी तुम्ही खास प्रयत्न करा. हे हळदीचे जे मी उपाय तुम्हाला सांगते आहे हे त्याच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही दर मंगळवारी जाऊन हनुमानाला गजरा अर्पण करू शकता. एखादा मुलगा जेव्हा हे करतो त्यावेळेस त्याचं लग्न खूप लवकर जमलेलं आहे असे मला खूप सारे फीडबॅक सुद्धा माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आहेत. तर तुम्ही हळद हळदीचे हे जे उपाय आहेत हे नक्कीच करा. हनुमानाच्या मंदिरात जाऊन गजरा तुम्ही अर्पण करू शकता. शिवाय तुम्हाला मनोभावे स्वामींना प्रार्थना करायची आहे. नित्यसेवेची तुम्हाला एखादी उपासना निवडून ती उपासना तुम्हाला करायची आहे आणि हे इंटेन्शन ठेवून करायचं आहे की माझं लग्न या तारखेपर्यंत जमलेलं आहे आणि मला किंवा माझा विवाह योग चालून आलेला आहे किंवा माझं ज्याच्यावर प्रेम आहे त्या व्यक्तीने मला पुन्हा एकदा होकार दिलाय आणि आमचं सगळं सुरळीत सुरू आहे आणि आमचं लग्न आता लवकरात लवकर होणार आहे स्वामींच्या आशीर्वादाने. ही प्रार्थना तुम्हाला स्वामींच्या चरणी करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपासना करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या मतानुसार, तुमच्या वेळेनुसार ही उपासना करू शकता, पण नियमाने ती दररोज तुम्हाला करायची आहे. यानंतर आता खूप सुंदर आणि एक मोठा आणि खूप महत्त्वाचा एक जालीम उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हळकुंड प्रत्येकाला माहीत असते. हळकुंड आपल्याला घ्यायचे आहेत. तीन हळकुंड प्लेट, ओबड धोबड किंवा ज्याला गाठ आहे त्याला लेकूरवाळे हळ हळकुंड असं म्हणतात, तसं हळकुंड घ्यायचं नाहीये. तर तुम्हाला तीन प्लेन असे हळकुंड घ्यायचे आहेत आणि ही तीन प्लेन हळकुंड तुम्हाला एका येलो कलरच्या म्हणजे पिवळ्या कलरच्या कापडामध्ये ठेवायची आहेत. स्वच्छ कापड पाहिजे, जे यूज केलेलं नाहीये असं स्वच्छ छोटासा रुमाल तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये हे तीन हळकुंड तुम्हाला ठेवायची आहेत. त्यानंतर स्वामींच्या समोर बसायचं आहे आणि या तीन हळकुंडावरती मनापासून तुमचं नाव लिहायचं आहे. मग तुम्ही मुलगा असो किंवा मुलगी असो, तुमचं नाव त्याच्यावरती लिहायचं आहे. जसं माझं नाव श्वेता आहे तर तिन्ही हळकुंडांवरती मी श्वेता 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 असं लिहिणार आहे.
आता तुम्हाला जोडीदार हवा आहे. हा सगळा उपाय आपण कशासाठी करतोय तर एका जोडीदारासाठी, म्हणून तिथे तुम्हाला जोडीचं नाव लिहिलं पाहिजे. आता जोडी कोण असणार आहे हे तुम्हाला माहित नाही, मग काय करायचंय, तिथे पुढे प्लस असं साईन तुम्हाला करायचं आहे. हे सगळं तुम्हाला रेड कलरच्या स्केच पेनने करायचं आहे किंवा कुंकू कालवून तुम्ही तुमच्या एखाद्या काडीने किंवा माचीसच्या काडीने हे लिहू शकता. तर लाल कलरने तुम्हाला हे लिहायचं आहे. तुम्ही स्केच पेनने सुद्धा, मार्करने सुद्धा त्याच्यावरती लिहू शकता. आता त्याच्या पुढे प्लस साईन केलं. आता हे प्लस साईन नंतर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव तर माहित नाहीये की ती कोण असणार आहे, मुलगा मुलगी जो कोणी असेल ते कोण असणार, त्याचं नाव माहित नाही. किंवा जर तुम्हाला नाव माहित आहे, तुमचं लव्ह मॅरेज होणार आहे, तुमचं एखाद्या व्यक्तीवर प्रेम आहे आणि त्या व्यक्तीने तुम्हाला होकार द्यावा किंवा त्या व्यक्तीशीच तुमचं लग्न जुळावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्या पर्टिक्युलर व्यक्तीचं नाव तुम्हाला त्याच्या पुढे लिहायचं आहे. म्हणजे समजा माझं लग्न जमणार आहे विकास यांच्याशी, तर श्वेता प्लस विकास अशा पद्धतीने तुम्हाला ते नाव लिहायचं आहे. तर हे असं तुम्हाला लिहिल्यानंतर किंवा ज्यांना नाव माहित नाहीये, कोण आहे ते माहित नाही, त्यांनी तिथे जर पती असेल तर पती, पत्नी असेल तर पत्नी. म्हणजे जर माझं नाव मी लिहिलं श्वेता तर त्याच्या पुढे मी प्लस करून पती असं लिहिणार आहे किंवा जीवनसाथी असंही तुम्ही लिहू शकता. तर हे तुम्हाला लिहायचं आहे तिन्ही हळकुंडांवरती. आणि त्यानंतर त्या रुमालाला एक गाठ बांधायची आहे, व्यवस्थितपणे गाठ बांधायची आहे. इंटेन्शन ठेवायचं आहे की माझं या व्यक्तीसोबत किंवा मला इच्छित व्यक्तीसोबत माझं लग्न हे जमलेलं आहे आणि आम्ही खूप आनंदाने सुखाने संसाराला सुरुवात केलेली आहे. या पद्धतीने इंटेन्शन ठेवून मनामध्ये प्रार्थना करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक श्री स्वामी समर्थ असा नामस्मरणाचा एक जप करायचा आहे. एक माळ तुम्ही जप करायचा आहे आणि याच्यानंतर तुम्ही ही हळकुंडाची जी तुमची पोटली तयार होणार आहे किंवा जे तुम्ही ठेवणार आहात हे दररोज तुमच्या उशीखाली तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुम्ही एकाच ठिकाणी झोपत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही ते नाही काढलं तरी चालणार आहे. जर तुमच्या जागा बदलत असतील तर तुम्ही हे रोज रात्री तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे आणि सकाळी उठून तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये पुन्हा हे ठेवू शकता. किंवा तुम्ही जर एकाच गादीवर झोपत असाल, उशा बदलत असाल तरी तुम्ही तुमच्या गादीखाली सुद्धा हे ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे हळकुंड किती दिवस ठेवू तर नाही, लग्न जमेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. लग्न जमेपर्यंत हे न विसरता करणं खूप महत्त्वाचं आहे. मध्यंतरी जर तुम्हाला समजा त्याच्यामध्येच गावाला जावं लागलं, तुम्ही ते विसरलात तर त्या ठिकाणी त्वरित तुम्हाला लक्षात आल्यानंतर तो उपाय हळकुंड घेऊन या, देवापुढे बसा, पुन्हा ही सगळी प्रोसेस करा आणि ते हळकुंड तुमच्या जवळ तुमच्या उशीखाली तुम्हाला ठेवायचं आहे. इंटेन्शन सेम राहील, कृती सेम राहील. ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ते हळकुंड ठेवायचं आहे. जेव्हा तुमचं लग्न जमेल, आता तुमचं लग्न जमलंय, लग्न झालंय, मग तुम्हाला जोडीने जाऊन, दोघांनी जोडीने जाऊन लग्न झाल्यानंतर भगवान शंकराच्या म्हणजे महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि दोघांना त्या लिंगापुढे बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि ते हळकुंड तुम्हाला महादेवाला अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे पार्वती मातेला, महादेवाला की आमचं हे वैवाहिक आयुष्य खूप सुंदर पद्धतीने आम्हाला जगायचं आहे, एकमेकांना मनापासून साथ द्यायची आहे, शेवटपर्यंत साथ द्यायची आहे आणि आमचं आयुष्य खूप सुंदर फुलवायचं आहे. तर यासाठी आमच्या सोबत राहा आणि आम्हाला आशीर्वाद द्या अशी प्रार्थना करायची आहे आणि ते हळकुंड अर्पण करायचं आहे. हा एक खूप महत्त्वाचा आणि जालीम उपाय आहे. या उपायाने बऱ्याच लोकांची लग्न जुळलेली आहेत. केंद्रामध्ये सुद्धा हे उपाय सांगितले जातात. तर तुम्हाला हा उपाय कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. ज्या कोणाची लग्न जमत नाहीयेत त्यांनी हा उपाय नक्कीच करा. शिवाय तुम्ही नारळ सुद्धा महादेवाला अर्पण करू शकता. पाच नारळ घ्यायची आहेत, मनापासून प्रार्थना करायची आहे आणि सोमवारी जाऊन ते प्रार्थना करून इंटेन्शन पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह ठेवून तुम्हाला ते महादेवाला अर्पण करायचं आहे आणि त्यावेळेस पाचच्या पाचे नारळ तुम्हाला महादेवाला अर्पण करायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे. तर या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत किंवा हा उपाय सुद्धा महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. ज्या घरामध्ये ज्या व्यक्तीचं लग्न जमत नाहीये असं जर कोणी तुमच्या रिलेटिव्हजमध्ये किंवा ओळखीमध्ये असेल तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, कारण हा व्हिडिओ किंवा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्या एवढ्याशा क्लिकने जर त्याच्या आयुष्यामध्ये जर सुख येणार असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या रिलेटिव्हजला द्या, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही देऊ शकता. पण हा उपाय खूप जालीम आहे, हा उपाय नक्कीच करा आणि याचं फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच खूप महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.